नमस्कार मंडळी, खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज तुम्हाला मी जे दाखवणार आहे ते अतिशय छान पेय आहे. आज रामनवमी आहे आणि तुम्हाला सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. ह्या रामनवमीला आपल्याला प्रसाद म्हणून काही द्यायचं असेल तर हे पेय प्रसाद म्हणून दिलं जातं. मोस्टली केरळ किंवा बाकीच्या राज्यांमध्ये पानकम म्हणून हे दिलं जातं, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुंठीचं सरबत असं याला म्हटलं जातं. आपण सुंठवडा हा तर कायम प्रसादाला देतो, पण आता ह्या उन्हाळ्यामध्ये जर आपण हे सुंठीचं सरबत किंवा हे पानकम बनवलं तर किती छान आणि करायला अतिशय सोपं, तीन ते चार पदार्थ पदार्थांमध्ये किंवा जिन्नसांमध्ये होणारं हे सरबत आहे. अगदी तुम्ही आत्ता माझा व्हिडिओ बघितल्या बघितल्या सुद्धा करू शकता. तर चला आपण करूया हे पानकम किंवा सुंठीचं सरबत. जर तुम्हाला माझे रेसिपीज आणि व्हिडिओज आवडत असतील, सोप्या सोप्या वाटत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. नुसता व्हिडिओ बघू नका, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण बनवूया पानकम किंवा सुंठीचं सरबत.
मी हे गूळ भिजत घातला होता. आपल्या साध्या पाण्यामध्ये गूळ मी घातलेला आहे भिजत, ज्याला आपण म्हणजे अगदी एकजीव करायचं आहे ते पाणी, आणि ते पाणी आपण सरबतासाठी वापरणार आहोत. तुम्ही बघत असाल माझा गूळ चांगला विरघळतो आहे आणि मी तुम्हाला ढवळून दाखवते. तुम्हीसुद्धा एक दहा मिनटं तरी गूळ भिजत घाला पाण्यामध्ये. साखरही वापरतात पण गुळाचंच म्हणजे ओरिजिनल जे आहे ते गुळाचंच वापरतात हे. आणि याला साहित्य अगदी कमी लागतं. तुम्ही जर बघत असाल तर ह्याच्यामध्ये मी मिरी घेतलेले आहेत, एक तीन चार दाणे मिरीचे आहेत, सुंठ आहे, लिंबाची फोडे, पुदिन्याची पानं आहेत आणि वेलची. तर आपण आधी खलबत्त्यामध्ये चार वेलची घेतले आहेत मी आणि चार ते पाच मिरीचे दाणे. आधी थोडंसं सालासकट कुटते वेलची मी आणि नंतर मग साला आपण बाजूला करू. आणि हे कुटून घ्यायचे, मिक्सरला वगैरे फिरवू नका किंवा पूड असेल तर पूड टाकू नका, कुटून ह्याचा स्वाद जास्त छान लागतो आणि काही वेळ लागत नाही त्याला अजिबात. हे सरबत जे आहे हे उन्हाळ्यात अतिशय म्हणजे पचनाला हलकं आहे, थंडावा देणार आहे. सुंठ तुम्हाला माहिती आहे त्याचे औषधी गुणधर्म सुंठीचे खूप आहेत. आपण सालं बाजूला काढून ठेवतो, त्यातनं दाणे सेपरेट झालेले आहेत आणि ही सालं तुम्ही चहामध्ये वगैरे कॉफीमध्ये सुद्धा वापरू शकता. सुंठ ही सुंठवडा जेव्हा करतो त्याच्यात त्याच्यातही औषधी गुणधर्म असतात आणि ह्या सुंठवड्याबरोबर हे पेय केरळ किंवा साऊथमध्ये तर दिलंच जातं, त्यांच्याकडे प्रसादाला हे पेय देतात. आपल्याकडे सुद्धा हे पेय बऱ्याच वेळेला असतं आणि समर ड्रिंकला तुम्ही रिप्लेस करू शकता या सरबताने, खूप हेल्दी असं आहे. आता मी एक ग्लासभर पाणी घेतलं आहे, ग्लासाचं प्रमाण दाखवते मी, तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. आणि त्याच्यामध्ये मी हे पाणी घालते, साधारण एक अर्धा वाटी माझं हे पाणी आहे गुळाचं. एका ग्लासला मी तेवढं घेतलेलं आहे, दोन खडे घेतले होते गुळाचे मी.
आणि ते मी भिजत घातले होते अर्धा वाटी पाण्यामध्ये. आणि तुम्ही बघितलं असेल या पाण्यामध्ये मी ते पाणी मिक्स करते. मिरी आणखीन आपण जे कुटून घेतलेलं वेलदोडा तर ते मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता मी मिक्स करते. खूप सुंदर आणि खूप हेल्दी आणि खूपच छान ड्रिंक आहे हे. सुंठ घालते मी, सुंठ तुम्हाला हवं तसं घाला. मी थोडंसं हे दोन टेबलस्पून माझी सुंठेची पावडर आहे तर ती घातलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये घालते मीठ चवीला, खूप नाही घालायचे पण चवीला मीठ लागतं याला. आणि हे मी परत छान असं एकजीव करून घेते. अगदी पाच मिनिटात होणारं सरबत आहे. तुम्हाला ह्याच्यात ॲड करायचं तर तुम्ही जिरापूड ॲड करू शकता. मी याच्यामध्ये जिरापूड ॲड केलेली नाही आहे, पण तुम्हाला जिऱ्याचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये जिरापूड घालू शकता. आणि आता मी लिंबाची थोडी स्लाईस घेतलेली होती तर ती लिंबाची स्लाईस मी त्याच्यामध्ये पिळते आहे. हे प्रमाण पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आता मी पुदिना चिरून घेतलेला आहे तर त्या पुदिन्याची पानं मी त्याच्यामध्ये घालते. बघा किती सोपं आणि आपली परंपरा परंपरेमध्ये इतकं छान सगळं सांगितलेलं आहे आणि त्या त्या ऋतुमानानुसार आपला जो आहार आहे. हे सुंठीचं सरबत तुम्ही बर्फाचे खडे घालून किंवा गार करूनसुद्धा पिऊ शकता. मी ऑलरेडी पाणी थोडं गार घेतलं होतं त्याच्यामुळे मी वेगळे बर्फाचे खडे त्याच्यामध्ये घालत नाही आहे. आणि हे सुंठीचं सरबत आपल्याला प्यायला तयार आहे. आपल्या ऋतुमानानुसार उन्हाळ्यात हे सरबत तुम्ही नेहमी प्या, तुम्हाला पचनाचे विकारसुद्धा होणार नाहीत. सरबत रेडी आहे.